निम्न वर्धा प्रकल्पग्रस्तांच्या न्यायासाठी पुकारा. आर्वी येथे प्रकल्पग्रस्तांचे धरणे आंदोलन. गेल्या दोन दशकांपासून शासनाच्या आश्वासनाकडे दुर्लक्ष होत असल्यानं निम्न वर्धा प्रकल्पग्रस्तांचा संताप उसळला आहे.
सुशिक्षित प्रकल्पग्रस्त बेरोजगारांची परिस्थिती अशा परिस्थितीत येऊन ठेपली आहे की त्यांना आत्महत्या करायचं, जगाचं, मराचं, कशा पद्धतीने जीवन आपलं व्यतीत करायचं. त्यानिमित्तानं तो नेहमी सतत सातत्यानं अशा पद्धतीच्या अनेक प्रकल्पग्रस्ताच्या आत्महत्या पेंडालमध्ये सुद्धा झाला. सुशिक्षित बेरोजगार प्रकल्पग्रस्ताला शासन प्रमाणपत्राच्या माध्यमातून नोकरी देऊ शकत नाही. त्यामुळे आम्ही शासनाला वारंवार सुचवतो की कमीत कमी आपण नोकरी देऊ शकत नाही, सरकारच्या नोकरीचं प्रमाण पाहू जाता आपण शासनाच्या नोकरीत आम्हाला समाविष्ट करून घ्याल, अशी आमची शाश्वती आज रोजी समाप्त झाली. अशा परिस्थितीत कय प्रकल्पग्रस्ताची वयोमर्यादासुद्धा पंचेचाळीसच्या पलीकडे चालली गेली. शासन जी आर म्हणते की पंचेचाळीसपर्यंत प्रकल्पग्रस्तांना नोकरीत समाविष्ट करून घेता येईल, परंतु त्याच्या पलीकडे आम्हाला नोकरीत समाविष्ट करून घेता येणार आहे. परंतु प्रकल्पग्रस्ताचं बांधवांचं आमचं म्हणणं शासनाने समजून घ्यायला पाहिजे की जवळजवळ शासनाच्या चुकीच्या धोरणाचे आम्ही सगळे लोक बळी ठरत आहोत. पंचेचाळीसची वयोमर्यादा आम्ही स्वतः पार नाही करत आहोत, शासनाच्या चुकीच्या धोरणाचे बळी ठरत आहे म्हणून आमचे पंचेचाळीस वयोमर्यादा पार करत आहे. म्हणून संपादन अधिकाराचं त्याला निवाडा प्रमाणपत्र माग मागते, त्याचं काही कारण नाही ना. अवॉर्ड जर घोषित झाला तर तो प्रमाणपत्र धारक बनलाच ना, मग त्याला पुन्हा अवॉर्ड मागून त्याचं अवॉर्ड निवाड्याची प्रत मागून पुन्हा परेशान करण्याचा उद्योग शासनामार्फत सुरू आहे, तो त्यांनी बंद करावा आणि प्रमाणपत्र त्या कलम चार कलम नऊ बाराच्या नोटीसवर नाव पाहून देण्यात यावं.
आपल्या न्याय मागण्यांसाठी प्रकल्पग्रस्तांनी चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी शिवाजी चौक आर्वी येथे धरणे आंदोलन केले, ज्यात प्रकल्पग्रस्तांच्या प्रमुख मागण्यांमध्ये शासन नोकरीचा हक्क, पन्नास लाखाचा मोबदला, भूसंपादन कायद्यानुसार वाढीव नुकसान भरपाई, सुशिक्षित बेरोजगारांसाठी व्यवसाय सुविधा तसेच प्रमाणपत्र हस्तांतरण सुलभता या मागण्यांचा समावेश आहे. अनेक वर्षाच्या संघर्षानंतरही न्याय न मिळाल्याने प्रकल्पग्रस्तांनी राज्यभर तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. या आंदोलनात शेतकरी, बेरोजगार युवक आणि प्रकल्पग्रस्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मलिक पटेल, Jansangramnews, आर्वी.